राज्य शासन व्हॉइस ऑफ मीडियाचे महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर. मुंबई व्यंकटेश जोशी, वैभव वानखेडे, सीमा सिंग, डॉक्टर विजय दहिफळे, शिवाजी बनकर यांचा महाराष्ट्र भूषण पुरस्कारामध्ये समावेश. राज्याच्या विकासामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या, समाजसेवेसाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित करणाऱ्या पाच व्यक्तींना राज्य शासन आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला असून त्यात व्यंकटेश जोशी, वैभव वानखेडे, सीमा सिंग, डॉक्टर विजय दहिफळे, शिवाजी बनकर यांचा समावेश आहे. समाजसेवा, शिक्षण, शेती, आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींची निवड करण्यासाठी पुरस्कार निवड समितीने पुढाकार घेतला होता. या निवड समितीमध्ये हिवरे बाजारचे सरपंच पोपटराव पवार, गोदावरी समूहाच्या अध्यक्ष राजश्री पाटील, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार प्रमोद कांबळे, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे यांचा समावेश आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, मुंबई.